चंदू हमाल करतोय रस्त्याची डागडुजी, पालिकेच्या अधिकाऱ्यांची कामं काय? गेल्या अनेक वर्षापासून चंदू हमाल करतोय रस्त्यांची डागडुजी. नवापूर शहरातील बाजारपेठेतील व मुख्य रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्या खड्ड्यातून वाहन चालकांना व नागरिकांना मार्गस्थ होताना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो. याची जाणीव ठेवत नवापूर शहरातील चंदू हमाल हा स्वतःच्या रिक्षामध्ये मुरुम व माती घेऊन रस्त्याची डागडुजी करताना दिसून येत आहे. नागरी सुविधा देण्याचं काम नगरपालिकेचं असून नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे सध्या नवापूर शहरातील भौतिक सुविधांकडे दुर्लक्ष होत आहे. नवापूर नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांच्या कामकाजाबाबत नाराजी व्यक्त केली जात आहे. खराब रस्ते, बंद पडलेले पथदिवे, तुंबलेल्या गटारी, अस्वच्छता, शहर धुळीचे साम्राज्य अशा विविध समस्यांनी नागरिक हैराण झाले आहेत. अशा परिस्थितीत जुन्या महादेव गल्लीत राहणारा चंदू हमाल याची गरिबीची व हालाखीची परिस्थिती आहे, परंतु यांचा शहराकडे व समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन प्रचंड श्रीमंती मनाचा आहे. स्वतःचे पैसे खर्च करून शहरातील रस्त्यांवर पडलेले खड्डे, माती, मुरूम टाकून पुरवण्याचे काम करीत आहे.
લાઇબ્રેરી પાસે, પછી તે ટિંડ ધદડિયામાં, પછી અહીંયા આજુ પુરવાનું છે નાલાના બાજુમાં, પછી તે આપણે નોહંડાના બાજુમાં ત્યાં પૂરતો છે, સસ્યા બજાર, પછી અહીંયા મચ્છી માર્કેટમાં.
કેટલા દિવસથી પૂરતો છે તું ખાડા?
4 વર્ષ થઈ ગયા, 4 વર્ષ.
નગરપાલિકા કેમ?
અરે, પાણી પડે તે બી મેં 4 વર્ષથી પૂરતો છે બધા ખાડા.
નગરપાલિકા નહીં પૂરે કે?
હવે તે નગરપાલિકા જોઈને હંતાઈને જતા રહે, બસ જોઈ લઈને જતા રહે. રેવા દે, રેવા દે કે આજે તો તે આપણે અહીંયા પૂરવાનું બાકી છે, આખા દરગાહના હંભે.
પૈસા કોણ આપે આ પૂરવા માટે?
એ કોઈને આપે, મેચ કર્યા કરતો છે.
या चंदू हमालाचं सामाजिक कार्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे, तर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.